नमस्कार मित्रांनो, हे बघा मित्रांनो, ही जी हरभरा आहे, ही मागच्या वेळेस तुम्ही गावात बघितली होती आणि माझा भाऊ तो ती हरभरा काढत होता आणि मग हरभराच्या मागची जे आहे ते ते कापून डस्टबिनमध्ये टाकले. आणि हे बघा, हे असे हरभरा सुटे केले, असे हरभरा सुटे केले आणि आता आम्ही हे भाजतोय. आता भाजून झाल्यावर आम्ही खाणार आहे आणि मग आणि परत मळ्यात गेले की आम्ही तो व्हिडिओ काढून दाखवणार आहे. पण पुढच्या वेळेस जर मळ्यात गेलो तर आम्ही अशीच हरभरा भाजणार आहे आणि मी त्याचा व्हिडिओ काढणार आहे. हे बघा मित्रांनो, ही हरभरा आहे. ही पहिले हिरवी होती, ही आता हरभरा आहे. भाजले की ना काळ होणार, तरी समजू नका की हे खराब आहे. तिची हरभरा काल मी आणि शमने उपटली होती, ती आज आम्ही भाजून खात आहे.
खूप छान आहे.
तुला छोटा, तुला मोठा, तुला छोटा. आता मला मोठे, ते पण दोन. कसं काय कळालं?